ओ तर कसे आहे? जय शिवराय सर्वांना. मी प्रशांत कातकर, माय भूमी कोकण या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज सुट्टी आहे आम्हा दोघांना पण, दीपाला पण आणि मला पण. आज चिकन बिर्याणीचा बेत आहे. चिकन बिर्याणी कशी करायची हे आम्ही शिकतोय, म्हणजे मी शिकतोय तिच्याकडून. तर चिकन बिर्याणी बनवतोय. आता राईस बनवायला टाकतोय, बिर्याणी राईस आहे. चिकन पण आणलेलं आहे. इकडे सर्व मसाले आहेत, कलर आहे थोडासा, इकडे दही आहे, कांदा टोमॅटो कापून ठेवला आहे. आणि आता एक दहा ते पंधरा मिनिटात राईस होईल आपला, बिर्याणी राईस आहे. तोपर्यंत थांबूया आपण. तर पुन्हा एकदा बिर्याणीला सुरुवात झाली. कांदा फ्राय चालू आहे. थोडा वेळानं आता मी टोमॅटो टाकणार आहेत. आणि काय टाकलं याच्यात दीपा?
अ, तेजपत्ता आहे.
तेजपत्ता आहे, मिरची आहे, सर्व फ्राय होत आहे. आम्ही कोकणी पद्धतीने बिर्याणी बनवतोय. मी कोकणात जशी आम्ही घरी बिर्याणी बनवतो ना, तशी ही बिर्याणी चालू आहे. इकडे माझी बहीण पण आहे साक्षी, ती पण दीपाकडून शिकते कशी बिर्याणी बनवायची ते. तर टोमॅटो फ्राय चालू आहे. इकडे राईसचं काम चालू आहे. मिरची पावडर टाकला नाही थोडीशी, दोन चमच मिरची पावडर, अर्धा चमच हळद, ठीक आहे. बिर्याणी मसाला ना, बिर्याणी मसाला दोन चमच, किती चमच?
हा. दोन दोन.
दोन चमच बिर्याणी मसाला. आणि आता ते मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं. हा इकडं मसाला सर्व फ्राय झालाय. आता त्याच्यामध्ये चिकन टाकतोय. चिकन ते फ्राय करून घ्यायचं आहे. थोडंसं त्याच्यात पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते चिकन व्यवस्थित शिजेल त्याच्यामध्ये. चिकन इथं जास्त न पाणी नाही टाकले त्याच्यात, थोडंसंच पाणी टाकलंय आणि वाफेवर चिकन शिजायला ठेवलं आहे. इकडे नाईंटी पर्सेंट राईस झालेलाच आहे, थोडंसं चिकन वाफेवर शिजतंय. आता आम्ही शायनिंगसाठी थोडा कलर वापरतोय.
लालवाला कलर आहे, एकच कलर आहे ना,
ऑरेंज आहे, ऑरेंज.
ऑरेंजवाला कलर आहे. थोडासा थोडा इकडे तिकडे थोडा आम्ही पसर थोडा मिक्स करायचा. थोडासा जास्तच झाला वाटतं कलर, तो कमी टाकायला पाहिजे होता.
बराबर बराबर.
हां बरोबर आहे. चिकन आता आपलं रेडी झालं आहे आणि राईसवर पण कलर मारून झाला आहे. आता ते दम बि दम द्यायचा आहे त्याला.
दम दे.
दम बिर्याणी आपली कोकणी पद्धतीने दम बिर्या बिर्याणी तयार होईल. हे काय बटर
घी घी.
घी आहे का? वरती झाकण ठेवून खाली हलकासा गॅस चालू केलेला आहे. आणि हे गावठी जुगाड. फायनली आमची बिर्याणी झालेली आहे. आता थोड्या वेळाने आम्ही खायला सुरुवात करतोय. ओ तो कशी आहे साक्षी? साक्षी खाल्लीस तू?
खरंच भारी आहे.
कशी आहे?
छान आहे.
छान आहे ना? वा वा वा.